चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. कामाला जायची तयारी चालली भावानं बहीण. जरा थोडं इथं हेच करतो बरं. गेलो बाई कोणी काय चपात्या केल्या. जेवायचे अजून मला. रात्री लय उशीर झाला यायलाच, 10 वाजल्या, त्याच्यामुळं काय व्हिडिओ टाकला नाही भावानं बहिणी. काय कारणालाच काय नाही भावानं बहिणी, काय करावं आता. कांदवणी केली बायकोनी. आता दाजीचा पगार कसं आहे, <coughs> लगेच काय होणार नाही, टाइम लागणार दाजीच्या पगारला. काय घरात बाजार हाट नाही राहिला, काहीच नाही राहिलं. आता आपला पगार अजून 8 दिवस होत नाही, मग आता लेकर बाळ खायला येतं म्हणलं ना तर तारमळ होणारच ना. सगळं संपलंय हो का, तेल संपलंय, तेल डबा संपला. काय बा मग आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलंय, 8 दिवस झालं भाजीपाला आपण घेऊन आलो होतो, पण भाजीपाला कवर टिकणार राहत नाही ना. हम्म? कांद्याचं जे कांदा कापलेलं पर याला खालीच उतरू बघा काय चिकटायला लागलं ना ते आता. कसं करायचं याला? डबा भरायचा आहे अजून. कांदा आहे ना लय भारी लागत बरं का, पण खायला लय भारी लागतं कांद्याची चटणी.
आता कसं आहे, 11 वाजल्यात, अजून अर्ध्या पाऊण तासानंतर आपल्याला कामावर निघायचंय. हे जेवण कराय बाबा ना तुम्ही. कुठे गेल्या शाळेत? सोडून आलो शाळेत मी. पुरी सकाळच्या पारी चहा आणि चपाती खाऊन गेला. आता जाताना मला डबं द्यायचं, डबं देऊन तसंच आपलं पुढं टळायचं. आता चपाती गरम करतो ना जरा, तवा बिगार झाला. काम चांगलं लागलंय भावानं बहिणींनो. सकाळच्या पारी लवकर जायला जात आहेत, म्हणजे सकाळ आता कसं तालुक्याला पाहिजे कामाला होतो ना मी, तेव्हा लवकर जात होतो मी. 9ला तर इथून निघायचो मी, 9च्या आधी इथून निघावं लागतं, 8:30लाच निघावं लागतं. पण आपल्याला इथं कसं आहे, 11:30 11:45ला इथून निघावं लागतं आपल्याला. हे काम लय भारी आपलं सगळं घरचं. आता काय आहे तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या पूनमताईचं सकाळच्या पाहिजे घरातली कामं जमत नाहीत, म्हणजे ह्याच्यामुळं निवांत आपलं उठून स्वयंपाक पाणी आपल्याला बी जाणं होतं कामं. दिसाड नेला असतो ना कांद्याचा.
त्यामुळे आज काय आहे माहिती का, आज नुसता कांदा खाली करायचा 9 वाजेपर्यंत. दुपारपासून कांदा होतो चालू खाली करायला, गाड्या येतात दुपारच्या पुढं. मग कसं आहे, आपण इथून 11:30 11:45 वाजता जरी निघालो ना तरी आपण 1 वाजेपर्यंत तिथं पोहोचतो. मग दुपारी काय होतं, एक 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 दमादमाने दमादमाने गाड्या चालू होत्या यायला. काय वेळेस 10-10 वाजेपर्यंत गाड्या यायच्या, काय वेळेस 10-9 वाजेपर्यंत. जोपर्यंत गाड्या येतात तोपर्यंत आपल्याला थांबावं लागतं ना तिथं. निलाव उद्याच्याला असतो कांद्याचा, कांद्याचा बाजार काय होईन.
दाजीचं काय झालंय माहिती का, दिसाड व्हिडिओ येते, एक दिवस येतो व्हिडिओ, एक दिवस येत नाही. कसं आहे, आपलं काम बी महत्त्वाचं आहे, आपलं काम बघून दाजी व्हिडिओ टाकत असतो. आता ह्याच्यात मी काय जवळ चटणी टाकणार आहे जरा, एकच नंबर लागणार. कुठे गेलं ती याला. लय नाही टाकलं त्याला, थोडंच टाकलं मी. कागदाचं घेत नाही राहिलं बाबा, कागद याला टाकायचा. प्लॅस्टिकचा कागद म्हणजे काय होईल. भूक लागती. उलटच केलं गड्या मी आता. ह्याच्यात टाकाय पण होतं, ह्याच्यात टाकून बसलो मी. जाऊ द्या, कसं आहे प्लॅस्टिकचं कागद. काही घरात पॅकिंगसाठी पिशवी आणलेली आहे ते.
हे पिलूला डबा द्यायचा आहे. आता ह्या दोन पोरी म्हणल्या आम्हाला नको डबा, आम्ही भातच खाणार शाळेत. चालतंय म्हणलं मग काय. चला मग भावानं बहिण, बाय बाय सगळ्यांना. मग झालं उरकलं दाजीचं, आता निघायचं आपल्याला थोड्या वेळात.